वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैर्सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जयाचा जनी जन्मनामात झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती. नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. श्री मातृपितृचरणकमलेभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सद्गुरुनाथ श्रोता वक्ता श्री जानकी जीवन स्मरण जय जय राम जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. दा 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 आ आ आ आ आ हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी कृष्ण हरी जय जय राम. हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. हरी जय जय राम कृष्ण हरी. नवनीरद सम नवनीत प्रिय नवनीरद सम नवनीत प्रिय नवल विनोद विहारी नवल विनोद विहारी कृष्ण हरी कृष्ण हरी कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम. शरणागत दीना आ हा शरणागत दीना, शरणागत दीना, गत दीना, गत दीना, शरणागत दीना, शरणागत शरणागत दीना चरणी रत करुणा दृष्टी निहारी शरणागत दीना शरणागत दीना चरणी ने करुणा दृष्टी निहारी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत बहुत आ हा हा बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर, सुखाचे आगर, आ आ आ हा आ सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, मंगलमूर्ती मोरया. जय जय रघुवीर. साधारण पाच वाजलेले आहेत आणि इथल्या शिरस्त्याप्रमाणे पवनामाईची आरती आपल्याला सहा वाजता करायची असते. सहा वाजून दहा मिनिटापर्यंतचे दहा मिनिटाचं एक्सटेन्शन मला मिळालेलं आहे. वास्तविक चिंचवडच्या अनेक मंदिरांमध्ये कीर्तनासाठी आले, याही ठिकाणी आले आहे. आपल्यापैकी कित्येकांनी आम्हा दोघा उभयतांची जुगलबंदीही ऐकली असेल, पण वैयक्तिकरित्या कीर्तन करण्याचा हा प्र पहिलाच प्रसंग आहे. आणि खरं सांगू का, हाती असलेल्या वेळेनुसार आमच्या या दोन दादांनी मला जी काही फरमाईश केली आहे ती आपल्या पुढे मांडणं ही केवळ अवघड गोष्ट आहे. कारण राष्ट्रीय चरित्र सांगायचं असेल, ऐतिहासिक व्यक्तिमत्व कीर्तनातून मांडायचं असेल, किमान दोन तास पाहिजेत. पण बघूया, उद्या प्रयत्न करूयात. आज आल्यानंतर सगळं सेटिंग होऊन आधीचा कार्यक्रम संपून कीर्तन उभं राहायला पावणे पाच वाजलेत. त्यामुळे आजचा दिवस संतचरित्रावर समाधान मानून घ्या. अर्थात चिंचवडवासियांना ही विनंती करण्याची गरजच भासत नाही, कारण कीर्तनावर निरतिशय प्रेम करणारा तुमच्यासारखा श्रोता महाराजांच्या सान्निध्यात इथे अखंड राहतो. आणि त्याकरता थांबा, माझं वाक्य पूर्ण व्हायचंय. पुण्यापासून इथपर्यंत जवळजवळ पंचवीस तीस किलोमीटरचा प्रवास करून यायला सुद्धा आम्हाला कधीच काहीच वावगं वाटत नाही. चिंचवड या गावाशी एक आमचं वेगळं नातं आहे आणि ते नातं केवळ तुमच्यासारख्या श्रोत्यांमुळे जपलंय आणि टिकलं गेलंय, याचा आनंद आहे. आता टाळ्या वाजवा. एक पंधरा वीस मिनिटं निरूपणाचा विषय थोडक्यात पाहूया आणि आपल्या कथाभागाकडे जाऊया. आ आ आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी. आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी. तुझी चिंता त्यासी आहे आहे, तुझी चिंता त्यासी आहे आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. पती लक्ष्मीचा जाणतसे, पती लक्ष्मीचा जाणतसे, आवडीने भावे हरिनाम घेसी. हरिनाम घेसी. सकल जीवांचा करीतो सांभाळ, सकल जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मूक लील ऐसे नाही, तुझ मूक लील ऐसे नाही. आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी. हा हा आवडीने भावे हरिनाम घेसी. जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे, कौतुक तू पाहे संचिताचे, आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, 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 हरी कृपे त्याचा नाश आहे, हरी कृपे त्याचा नाश आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी, हरिनाम घेसी, हरिनाम घेसी. सीताकांत स्मरण जय जय राम. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. आम्ही ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. सद्गुरुनाथ महाराज की. थोडा आवाज येऊ द्या. मंगलमूर्ती. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी आहे आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, हरी कृपे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. सकल जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. जैशी स्थिती आहे तैशा परिराहे, कौतुक तू पाहे संचिताचे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश आहे. आवडीने भावे हरिनाम घेसी. बऱ्याचदा निरूपणासाठी कीर्तनात घेतला जातो तो हा शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा अभंग. महाराजांनी अत्यंत साधं सरळ तत्वज्ञान, किंबहुना ज्याला आपण एक परखड सत्य म्हणतो ना, ते सत्य या अभंगात आपल्याला सांगितलंय. अनेकांना या अभंगाचं प्रत्येक चरण पाठही असेल. महाराजांनी पहिल्याच वाक्यात दोन शब्द फार विचा-, विचारानं आणि विश्वासानं आवर्जून वापरलेत. महाराज पहिलंच चरण लिहितात, आवडीने भावे हरिनाम घेसी. वाचायला गेलं तर ही ओळ खूप सरळ साधी वाटते हो, पण अर्थाच्या दृष्टीनं पाहायला गेलं तर आवडीने या शब्दाचा अर्थ वेगळा आहे आणि भावे या शब्दाचा अर्थ अजून वेगळा आहे. एखादी गोष्ट आपण दोन पद्धतीने करतो. त्यातली पहिली पद्धत असते नाईलाज आहे हो, करावंच लागतंय असं म्हणून केलेली. म्हणून आपल्याकडे मराठीत एक म्हण आहे ना, गरजवंताला काय नसतं. थोडा आवाज मोठा येऊ द्या, लाईव्ह चाललंय कीर्तन, आपण जागे आहोत हे सांगण्यासाठी आपला आवाज हे एकच माध्यम असतो आणि हे तुम्हाला सांगायची गरज नाही. एखादी गोष्ट आपण करावीच लागती हो, नाईलाजानी, त्याशिवाय माझं काम होणार नाहीये असं म्हणून करतो, कारण आपल्याला गरज असते. आणि ज्याला गरज असते ना त्याला स्वतःचं डोकं, स्वतःची अक्कल वापरून चालत नाही. फक्त मॉनिटर सुरू राहिलाय. झालं? हा. आणि दुसरी पद्धत किंवा